आणि ही निवडणूक आपण विकासाच्या मुद्द्यावरती लढवणार आहोत. आपण पाहतोय या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार काम करतंय आणि या सरकारमध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील, या तिघाच्या नेतृत्वाखाली हे सरकार या राज्याला विकासाच्या दिशेने नेते. आणि आज आपण पाहिलेलं आहे हे राज्य प्रगतीपथावरती आहे. आपल्या या राज्यामध्ये शेतकऱ्यांना न्याय मिळतोय, आपल्या महिला भगिनींना न्याय दिला, आपल्या तरुणांना, बेरोजगार तरुणांना या त्या ठिकाणी काम दिलं. म्हणून आज आपण निर्णय घेतला आणि संपूर्ण महाराष्ट्राने परत एकदा या सरकारच्या पाठीशी उभं राहून विधानसभेमध्ये या सरकारला बहुमत मताने निवडून दिलं. म्हणूनच आम्ही सुद्धा निर्णय घेतला. गेल्या पोटनिवडणुकीच्या नंतर आपल्या मतदारसंघाचे आमदार आदरणीय समाधानदादा आवताडे यांनी या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये अनेक विकास कामं केली आणि कधी नव्हती 20 वर्षात मंत्री महोदय साहेब, 20 वर्षात जेवढा विकास झाला नाही तेवढा विकास आदरणीय समाधानदादांनी त्या ठिकाणी निधी आणून केला. या शहराचा आणि तालुक्याचा विकास होत असताना तुम्ही आज पाठिंबा दिला पाहिजे होता, परंतु तसं न होता आपण विरोधास विरोध म्हणून त्या ठिकाणी आपण पॅनल उभं केले आणि पॅनल उभं केले तर करे नाही का? आज पालकमंत्री महोदय, हे समोर शॉपिंग सेंटर आहे, या शॉपिंग सेंटरला जिवंत असतानाच आम्ही सगळ्यांनी त्यांच्या आग्रहास्तव नाव दिलं. आमच्या नेत्यांचं त्यावेळी प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांचं नाव दिलेलं आहे आणि ते आत्ता घेऊन कुणाला पॅनल करतायत? मार्केटिंग कमिटी आणि खरेदी संघ ज्यांच्या ताब्यात आहे त्यांच्या त्या ठिकाणी नाव त्यांच्यासोबत पॅनल करतायत. आज आपण त्यांच्या मतपत्रिकेवर पाहिलं असेल, स्वर्गीय मारवाड वकील या तालुक्याचे माजी आमदार, ज्यांनी 35 वर्ष नगरपालिका नगराध्यक्ष बसवलं, शेटजींचा फोटो. आणि आज आपण पाहिलं असेल खरेदी विक्री संघावर मारवाडी वकिलांचं नाव होतं, ते नाव पुसून टाकण्याचं काम करणारी एका बाजूला माणसं आहेत आणि आज त्यांचा फोटो घेऊन मतं मागणारी माणसं एका बाजूला आहेत. मला ढोबळे सरांना विनंती करायची आहे की नगरपालिका जर तुम्ही त्यांच्या ताब्यात दिली, ढोबळे सरचं सुद्धा नाव उद्या पुसलं जाणार आहे. आपण विचार केला पाहिजे. एका बाजूला आमदार साहेब असतील, आम्ही सगळे जणांनी गेल्या 20 वर्षामध्ये 300 गाळे या शहरामध्ये तरुणांना हाताला काम मिळावं म्हणून आम्ही उभे केले आणि त्या ठिकाणी आम्ही या 300 गाळ्याच्या माध्यमातून तरुणांना काम दिलेलं आहे.